विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. Dnyanvandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 17 जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, DD Robocon India 2024 robot स्पर्धा कोणत्या विद्यापीठाने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जिंकली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, निरमा विद्यापीठ अहमदाबाद यांनी ही स्पर्धा जिंकली. ही स्पर्धा नवी दिल्लीतील त्यागराज स्टेडियमवर आयोजित करण्यात आली होती आणि प्रसारभारती आणि IIT Delhi यांनी आयोजित केली. IITचा फुल फॉर्म आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. 45हून अधिक महाविद्यालय, संस्था आणि विद्यापीठांमधील 750हून अधिक विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 2, कोणत्या देशाच्या वीज, पाणी आणि वायू प्राधिकरणाने प्रिंट रिलीफ स्टँडर्डकडून जागतिक शाश्वतता प्रमाणपत्र प्राप्त केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संयुक्त अरब अमिराती. तर लक्षात घ्या, सेवाच्या शाश्वत विकास आणि पर्यावरण संवर्धनासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी हे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. सेवाने जागतिक वनीकरण कार्यक्रमात भाग घेतला आणि 1 जानेवारी ते 31 मे 2024 दरम्यान 115 झाडांची यशस्वीपणे लागवड केली. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, 2024मध्ये कोणत्या भारतीय NGO ने उत्कृष्ट परिवर्तनशील सामाजिक कार्यासाठी 2 प्रतिष्ठित सर्वोत्कृष्ट CSR पुरस्कार जिंकले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आर्ट ऑफ लिव्हिंग. तर लक्षात घ्या, आर्ट ऑफ लिव्हिंगला ग्लोबल CSR आणि ESG पुरस्कारांमध्ये जलसंधारणाच्या उपक्रमांसाठी 2024चा सर्वोत्कृष्ट NGO म्हणून गौरवण्यात आले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 4, नीती आयोगाने भारतात शून्य उत्सर्जन ट्रकच्या अवलंबनाला गती देण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचं नाव काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नीती गिअर शिफ्ट चॅलेंज. या मोहिमेचे उद्दिष्ट भारतात शून्य उत्सर्जन ट्रक दत्तक घेण्यासाठी नाविन्यपूर्ण व्यवसाय मॉडेल्सला प्रोत्साहन देणे आहे. तसेच लक्षात घ्या, नीती आयोगाचे जे प्रेसिडेंट असतात किंवा अध्यक्ष असतात तर ते कोण असतात? तर भारताचे जे पंतप्रधान असतात तेच नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 5, कोणत्या राज्याने एक कुटुंब एक मीटरपर्यंत अनुदान मर्यादित करून रेशन कार्डाशी वीज जोडणी जोडून घरगुती वापरकर्त्यांसाठी शून्य वीज बिलाच्या तरतुदी तर्कसंगत करण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिमाचल प्रदेश.
पंजाबची कॅपिटल आहे चंदीगड, हरियाणाची देखील चंदीगड आहे, उत्तराखंडचे आहे डेहराडून. आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे हिमाचल प्रदेशची कॅपिटल विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचे आहे. तसेच अजून व्हिडिओला लाईक केला नसेल तर कृपया एक व्हिडिओला लाईक करून द्या. आपण या ठिकाणी हिमाचल प्रदेशची राजधानी ऑलरेडी बघितली, ती आहे शिमला. तसेच धर्मशाळा या दोन विद्यार्थी मित्रांनो कॅपिटल आहे. मुख्यमंत्री आहे सुखविंदर सिंग सुखू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, नीती आयोगाच्या SDG India निर्देशांक 2023-24 मधील सर्वोच्च 3 राज्ये निवडा. तर ही राज्य आहेत केरळ, उत्तराखंड आणि तामिळनाडू. तर लक्षात घ्या, केरळ आणि उत्तराखंड नीती आयोगाच्या SDG India निर्देशांक 2023-24 मध्ये अव्वल कामगिरी करणारी राज्य म्हणून उदयास आली. दोघांनी 79 गुण मिळवले. त्यानंतर तामिळनाडूने 78 गुण मिळवले. SDG India निर्देशांक सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय मापदंडांवर राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांचे मूल्यांकन करते. तसेच भारताचा एकूण SDG score 2020-21मध्ये 66वरून 2023-24मध्ये 71पर्यंत वाढला आहे. त्यानंतर नेक्स्ट, 2024मध्ये अनुक्रमे विम्बल्डन पुरुष आणि महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर राईट आन्सर आहे कार्लोस अल्कराज आणि बार्बोरा क्रेजिकोवा. तर लक्षात घ्या, नोवाक जोकोविच हे पुरुषांच्या अंतिम फेरीत तर कार्लोस अल्काझारकडून पराभूत झाले. तर जॅस्मिन पाओलिनी महिलांच्या अंतिम फेरीत पोहोचली पण बार्बोरा क्रेजिस्कोवाकडून पराभूत झाली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने अंतिम फेरीत इंग्लंडचा पराभव करून विक्रमी चौथी युरोपियन सॉकर चॅम्पियनशिप म्हणजेच UEFA euro 2024 जिंकली आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्पेनने ही जिंकली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 9, पंतप्रधान मोदींनी इंडियन न्यूजपेपर सोसायटी टॉवर्सचे उद्घाटन कोठे केले? तर राईट आन्सर आहे मुंबई या ठिकाणी केलं आहे. तर लक्षात घ्या, 9 जून रोजी पुन्हा निवडून आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत INS towers new Indian newspaper society सचिवालयाचे उद्घाटन केले. त्यानंतर नेक्स्ट, अमित शहा यांनी कोणत्या राज्यात प्रधानमंत्री उत्कृष्टता महाविद्यालयाचे उद्घाटन केले? तर हे केलं आहे मध्य प्रदेश या ठिकाणी. तर तुमच्यासाठी होमवर्क आहे, मध्य प्रदेशची जी कॅपिटल आहे ती खाली कमेंट करायची आहे. तर महाराष्ट्राची कॅपिटल आहे मुंबई, उत्तर प्रदेशची आहे लखनौ आणि गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर. तर लक्षात घ्या, उच्च शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्याच्या उद्देशाने अमित शहा यांनी मध्य प्रदेशातील 55 जिल्ह्यातील प्रधानमंत्री उत्कृष्टता महाविद्यालयाचे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन केले.
तसेच लक्षात घ्या, चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकता. जानेवारी ते डिसेंबर 2023 पर्यंतचे 3000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 99 आणि जानेवारी ते जून 2024 2000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 49. यापैकी कोणतंही मटेरियल जर आपल्याला परचेस करायचं असेल तर 9356256034 यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करा. त्यानंतर आपल्याला PDF स्वरूपात मटेरियल प्रोव्हाइड केला जाईल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून कमी वेळात रिव्हिजन होईल. तसेच प्रश्नाच्या अधिकच्या माहितीसह विश्लेषण देखील या ठिकाणी आपण देण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे current affairs Marathi Telegram channel आहे त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. Thank you.